खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. सनस्टार लिमिटेड कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात शेतकरी पुत्र हेमंत पाटील आक्रमक. कंपनी प्रशासनाला धारेवर धरत विचारला जाब.
का बेचारे का मक्के का जो उत्पादन है वो घट गया है, ये तो पहले जो रहता था, उसको अभी भाव में भी मार देंगे, गरीब शेतकरी को भाव में मार देंगे तो फिर वो क्या खाएगा? आणि दिवाली उसके घर में भी दिवाली मनने को आना. मैं भी एक शेतकरी हूँ, मैं भी किसान परिवार से बिलोंग करता हूँ और हमारा आपसे कोई झगड़ा नहीं है. हम यहाँ से आपसे झगड़ा करने नहीं आए.
शेतकऱ्यांच्या हक्कासाठी ठाम भूमिका. शिरपूर तालुक्यातील करवंद गावालगत असलेल्या सनस्टार लिमिटेड कंपनीच्या मनमानी आणि बेजबाबदार कारभारामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. कंपनीच्या वर्तनामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या समस्या समजतात शेतकरी पुत्र तथा जनसंघाचे माजी आमदार तात्यासाहेब प्रल्हादराव माधवराव पाटील यांच्या विचारांचे वारसदार हेमंत गुलाबराव पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत कंपनीच्या प्रशासनाला थेट धारेवर धरले. पाटील यांनी कंपनी प्रशासनाशी झालेल्या संवादात स्पष्ट शब्दात सांगितले की, शेतकरी बांधव हा आपल्या देशाचा कणा आहे. त्याच्याशी अन्याय व त्रास सहन केला जाणार नाही. आपल्या कंपनीच्या प्रशासनामार्फत शेतकऱ्यांना पुन्हा कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची दक्षता घ्या, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल आणि त्याची पूर्ण जबाबदारी कंपनी प्रशासनावर राहील. त्यांच्या या ठाम भूमिकेमुळे प्रशासनाने परिस्थितीची गंभीर दखल घेतली असून काही तातडीच्या उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले आहे. अलीकडच्या काळात सनस्टार लिमिटेड कंपनीकडून शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी करताना अनेक तक्रारी पुढे आल्या आहेत. खरेदी प्रक्रियेत उशीर, व्यापाऱ्यांना प्राधान्य आणि स्थानिक शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष या त्रासदायक प्रकारामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेतकरी बांधवांनी हेमंत पाटील यांच्या हस्तक्षेपाचे स्वागत करत शेतकरी पुत्राने खरी साथ दिली अशा भावना व्यक्त करत त्यांचे आभार मानले. त्यांच्या हस्तक्षेपानंतर कंपनी प्रशासन सावध झाले असून शेतकऱ्यांना पुढील काळात योग्य न्याय आणि सन्मान दिला जाईल अशी ग्वाही यावेळी कंपनीच्या प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. शेतकरी पुत्र हेमंत पाटील यांनी दाखवलेले नेतृत्व आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी उचललेला ठोस आवाज सध्या तालुक्यात चर्चेचा विषय ठरला आहे. शेतकऱ्यांप्रती असलेली त्यांची बांधिलकी आणि कंपनी प्रशासनाला दिलेला ठाम इशारा यामुळे स्थानिक पातळीवर शेतकरी हितासाठी एक आश्वासक चेहरा म्हणून शेतकरी तसेच कष्टकरी त्यांच्याकडे पाहू लागले आहेत.
अभी आपने 20 तारीख बोल के रखा है, जो शेतकरियों ने, किसानों ने जो 20 तारीख का सुन के रखा है, तो अभी भी कोई ट्रैक्टर आ सकते हैं, तो उनको भी ले लीजिएगा. आपके स्टाफ को थोड़ा रिक्वेस्ट कर लीजिए.
ठीक है, दो चार आते तो देखो.
अभी क्या है,
एक आदमी का तो पिताजी हो गया, अभी उसको रोक नहीं सकता. एक राजस्थान जाने वाला, उसने टिकट कर रखा है. एक वो यहाँ का सिरपुर का है, उसको अर्जेंट कुछ आ गया, बोले साहब घर पे प्रॉब्लम है, वो चला गया, उसका काम मैं कर रहा था. क्या करूँ? आप एक जन का तो मैं कर लूंगा, तो सबका काम तो नहीं कर सकता.
स्टार्च फैक्ट्री
ये क्या 15-20 आदमी की भीड़ रहती है.
किसानों
नहीं, किसान को ऐसा बोलना है कि आपने 20 तारीख का बोर्ड लगाया था. नहीं, एक 2 मिनट मेरी बात सुन लो.
गलती से वो बोर्ड चेंज
नहीं, मेरी बात सुन लो पहले.
रात को ही मैंने बोल दिया.
नहीं, मेरी बात सुन लो. 20 तारीख का बोर्ड लगाया था, इसलिए 20 तारीख के हिसाब से वो ट्रैक्टर वाला है. फिर बाद में आपने क्या करा, वो बोर्ड हटा के 19 तारीख का बोर्ड लगाया. आज के दिन.
वो परसों रात को ही बोल दिया था.
नहीं, आज नहीं, आज के दिन मेरे पास वीडियो है.
वो तो हुआ जैसा बोर्ड बदलना भूल गया, लेकिन परसों रात को जब ये सारा बवाल हुआ ना, तो मैं बोला देखो कल का दिन मैं लूंगा, उसके बाद लूंगा.
नहीं, मेरे पास वीडियो है ना उसका.
हमारे किसान भाइयों ने हमें अभी दिवाली का सबसे पावन पर्व अपना चल रहा है.
हाँ, मैं ये भी समझ रहा हूँ कि त्योहार है।
किसान भाइयों की दिक्कत ये है कि बारिश का जो हवामान खाता जो रहता है अपना, उन्होंने बोल के रखा कि 2-4 दिन बारिश होगी, तो आपके यहाँ पे मॉइस्चर की बहुत लफड़े हो रहे हैं. लफड़े यानी कि क्या, थोड़ा सा मिसमैनेजमेंट हो रहा है, ऐसा हमें दिख रहा. तो शेतकरियों का जो मॉइस्चर के बारे में जो ये वो स्ट्रिक्टली किया जा रहा है और जो व्यापारी का आ रहा है उसको कोई ज़्यादा उसको ये कर रहे हैं.
आज से मैंने व्यापारी का बंद ही कर दिया.
हमारा कहना है
आज 7-12 का
खुद जो शेतकरी उन्होंने बोला कि आपने उनके ट्रैक्टर तो बंद कर दिए, पर आप व्यापारी के जो ट्रका थे वो आप अंदर ले रहे थे.
नहीं.
हाँ.
खुद बोला शेतकरी ने.
वो कैसा उसका दूसरा सिस्टम देखो, जिसने 10 दिन पहले सौदा लिखाया हुआ है वो आएगा तो पार्किंग में खड़ा रहेगा. उसका ऐसा नहीं है कि भाई उसको डायरेक्ट अंदर जाता है, ऐसा नहीं. 3 दिन पहले के ट्रक भी आज खड़े हैं.
8-10 दिवसापासून शेतकऱ्यांच्या खूप अडचणी स्टार्च फॅक्टरीमध्ये येत होत्या. वाहनांच्या, ट्रॅक्टरांच्या खूप रांगाच रांगा लागत होत्या आणि मॉइश्चर संदर्भात देखील काही प्रॉब्लेम्स क्रिएट झाले होते. त्याबद्दल स्टार्च फॅक्टरीचे जे काही मॅनेजिंग डायरेक्टर साहेब आहेत त्यांना भेट घ्यायला आलो होतो की बऱ्याचशा कंप्लेंट आलेल्या आहेत, शेतकरी बांधवांना खूप अडचणी होत आहेत, मॉइश्चरच्या बाबतीत खूप स्ट्रिक्ट नियम लावले जात आहेत किंवा बाहेर ट्रॅक्टर 12-12, 15-15 तास उभे राहतात. तर याच्यावर आपण तोडगा लवकरात लवकर काढावा. आणि आता परत 3 दिवस त्यांची फॅक्टरी बंद आहे, तर ह्याबद्दल देखील संभ्रम होता किंवा फॅक्टरी बंद आहे तर मग ट्रॅक्टर केव्हा आणायचे बॉस, त्याबद्दल देखील आपल्या शेतकरी बांधवांमध्ये खूप दुराग्रह झालेला होता. तर आता आम्ही कंपनीच्या साहेबांशी देखील चर्चा केली. साहेबांनी देखील मान्य केलं की काही चुका झालेल्या आहेत, पण पुढच्या दिवाळीनंतर, म्हणजे आता ही दिवाळीचे 4 दिवस गेल्यानंतर या चुका परत होणार नाही असं त्यांनी आश्वस्त केलं आहे. आणि शेतकऱ्यांना, आमच्या शेतकरी बांधवांना आधीच पाऊस खूप झाल्यामुळे कापसाचं तर पूर्ण नुकसानच झालेलं आहे. अतिवृष्टी झाल्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये कापूस असेल किंवा इतर पिकं असतील, त्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. त्याबद्दल तहसीलदार महोदयांशी देखील चर्चा झालेली आहे आणि त्यातल्या त्यात मक्याचं देखील खूप मोठं नुकसान झालं आहे. म्हणून त्यांना सांगितलं की मॉइश्चरच्या बाबतीत आपण थोडं आपले जे काही नियम आहेत ते शिथिल जर केले तर आमच्या शेतकरी बांधवाच्या खिशामध्ये त्याच्या परिवाराला अजून दोन पैसे जास्त भेटतील, त्याला भाव चांगला भेटला तर त्याची देखील बिचाऱ्याची दिवाळी चांगली जाईल. हाच एक मूळ मुद्दा घेऊन आम्ही आज कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करत होतो. त्यांनी देखील सकारात्मक आम्हाला उत्तर दिली आणि या 3 दिवसानंतर म्हणजे आता उद्यापासून स्टार्च फॅक्टरीला सुट्टी आहे, म्हणून शेतकऱ्यांनी देखील 3 दिवस ट्रॅक्टर आणणार नाही असं ते आपल्याला सांगतीलच. पण त्यांना जे काही शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि तालुक्यातल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं त्यांना जे काही आम्ही आव्हान केलं, त्यांनी त्याला दुजोरा दिला, त्यांनी होकारार्थी आपल्याला पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे. म्हणून शेतकरी बांधवांना देखील विनंती आहे की आपल्याला जर काही अडचणी असल्या तर निश्चितच आपण आम्हाला देखील कळवू शकता आणि साहेबांशी देखील आपण बोलू शकता. जिथं जिथं तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल तिथं आम्ही शेतकरी संघटनेचे काही पदाधिकारी आहोत, आपण आम्हाला सदस्य आहोत, आम्हाला देखील जर आपण कळवलं तर निश्चितच आपल्या न्याय हक्कांसाठी आणि मागण्यांसाठी आम्ही त्या त्या संबंधित यंत्रणेशी चर्चा करू, नव्हे तर आंदोलन करू. आपण त्यांच्याशी लोकशाही मार्गाने देखील आपल्याला भांडावं लागलं लोकशाही मार्गाने तर आपण भांडू आणि आपला शेतकऱ्यांसाठी जो काही मार्ग काढता येईल तो निश्चितच काढण्याचा प्रयत्न करू. त्यांना विनंती केली की आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही अजून चांगला भाव कसा मिळेल आणि त्यांना दर कसा मिळेल एवढीच त्यांना विनंती केली आणि त्यांनी त्याला होकारार्थी आपल्याला पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे. धन्यवाद.